2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कर्जत जामखेडमधून भाजपाचाच राम शिंदे यांना पराभूत करून राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार विजयी झाले होते. मात्र गेल्या 5 वर्षापासून या दोघातील संघर्ष थांबायचं नावच घेत नाहीये. पराभवानंतर राम शिंदेसारख्या जुन्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी पक्षाने त्यांना विधान परिषदेवर पाठवलं, पण आता शिंदे यांची विधान परिषदेवर निवड झाल्याने भाजपाचा उमेदवार कोण असेल याविषयी उत्कंठा आहे. कर्जत जामखेडात भाजप आणि रोहित पवारात संघर्ष तर चालूच राहणार, कारण ते तर एकमेकांचे पारंपरिक राजकीय शत्रू आहेच. पण आता इथे गंमत अशी आहे की महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे काही नेते रोहित पवार यांच्या विरोधात नाराजी व्यक्त करून त्यांनाच आव्हान देऊ लागलेत. आता रोहित पवार यांची कोंडी कोण करू पाहतंय? आता ही सगळी मंडळी घटक पक्षातीलच आहेत हे ठीक आहे, पण त्यांचे म्होरक्यात दुसरं कोणी आहे का, याचाच आढावा घेणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. रोहित पवार यांच्या कार्यपद्धतीवरून महाविकास आघाडीतील स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांमध्ये नापसंतीचं वातावरण आहे. मित्रपक्षातील पदाधिकाऱ्यांकडूनच रोहित पवार यांची कोंडी करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. पवार बारामतीचे म्हणजे Pune जिल्हा आणि कर्जत जामखेड मतदारसंघ येतो नगर जिल्ह्यात. तसं कर्जत जामखेड आणि बारामती फार काही लांब नाहीये, पण कर्जत जामखेडातील महाविकास आघाडीतील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गावोगावी जाऊन बाहेरचा उमेदवार नको असा प्रचार करायला सुरुवात केली आणि मग त्यांच्या विरोधात रोहित पवार समर्थकांनी सुपारीबाज नेते असा फलक ठिकठिकाणी लावून प्रतिउत्तर दिलंय. त्यामुळे मतदारसंघात रंग भरू लागलाय आणि इथल्या लोकांनाही घरातल्या भांडणाची गंमत वाटायला लागली आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षातून काही जण बाहेर पडले तर काहींनी दंड थोपटण्यास आता सुरुवात केली. या प्रयत्नांना उपमुख्यमंत्री अजित पवार किती बळ देतात यावर रोहित पवार यांच्या विरोधातील वातावरण अवलंबून असणार आहे. कारण अजित पवारांच्या दोन्ही चिरंजीवांनी म्हणजे पार्थ पवार आणि jay pawar यांनी कर्जत जामखेडमध्ये डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवलंय. तसंच महायुतीचे हिंदू बाहुबली म्हणवले जाणारे nitesh rane यांनीही मागे कर्जत जामखेड दौरा करून रोहित पवारांच्या विरुद्ध वातावरण निर्मिती करण्यात हातभार लावला होता. पण आता ही झाली सगळी विरोधक मंडळी. जेव्हा मित्र पक्षातीलच घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रोहित पवारांच्या विरोधात रणशिंग फुंकलंय म्हटल्यावर पवारांना याची चिंता सतावत असणार हे नक्की आहे. राष्ट्रवादीत फूट पडण्याच्या आधीपासून रोहित पवार यांचं पक्षामध्ये आपलं नेतृत्व प्रस्थापित करण्याचे प्रयत्न चालू होते. त्यासाठी त्यांनी सातत्याने या ना त्या कारणावरून यात्रा काढल्या. एवढंच नाही तर sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना रोहित पवार यांनी डायरेक्ट आव्हान दिलं. वेळोवेळी वेगवेगळ्या कार्यक्रमात त्यांची धुसफूस बाहेर पडली आणि पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. दुसरीकडे रोहित पवार यांना मतदारसंघात जखडून ठेवण्यासाठी भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राम शिंदे यांना बळ देण्यासाठी विधान परिषदेवर नियुक्ती केली होती. मात्र परिस्थितीत फारसा काही फरक पडला नाही. MIDCच्या प्रश्नावरून दोघांमधील श्रेयवाद विधिमंडळाच्या दारात येऊन पोहोचला.
विधानसभेच्या विजयानंतर रोहित पवार यांनी सुरुवातीच्या काळात राम शिंदे यांचे अनेक समर्थक आपल्याकडे वळवले होते. सहकारातील अनेक संस्थांवरही त्यांनी वर्चस्व मिळवलं. मात्र नंतरच्या काळात रोहित पवार यांच्या कार्यपद्धतीवरून मतदारसंघातील स्थानिक पदाधिकारी नाराज झाले आहेत. त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी रोहित पवार थेट जनतेत जात आहेत. मात्र अद्याप रोहित पवार यांच्या विरोधात महायुतीचा उमेदवार कोण असणार आहे हे निश्चित झालेलं नाहीये. राम शिंदे यांचा विधान परिषदेवरील बराचसा कार्यकाळ अद्याप बाकी आहे. मात्र त्यांच्या नावाची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. भाजपमध्ये आलेले विखे समर्थकही उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव jay pawar यांनी मतदारसंघात गाठीभेटी घेण्याचा दौरा केला. उपमुख्यमंत्री पवार यांनी कर्जतमधील अंबालिका कारखान्याच्या माध्यमातून जम बसवलेला आहे. त्यामुळे पुन्हा इथे लोकसभेसारखी पवार विरुद्ध पवार अशी कुटुंबातच लढत होणार का आणि आगामी काळात होणाऱ्या महाभारतासाठी रोहित पवार तयार असतील का आणि या कुरुक्षेत्रात कोण बाजी मारणार याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा.